Hello, Shri P N Patil Sadolikar, आमदार श्री पी एन पाटील आमदार पी एन पाटील यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्नला सडोली खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे झाला. त्यांचं शिक्षण पदवीपर्यंत झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. काही जयादेवी या त्यांच्या पत्नी होत्या आणि त्यांना दोन मुलगे व एक मुलगी आहे. शेती व उद्योग हा त्यांचा व्यवसाय असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आयचे ते दोनशे पंच्याहत्तर करवीर, जिल्हा कोल्हापूर या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसमध्ये ते निवडून आलेले आहेत महाराष्ट्र विधानसभेवर. आता भोगावती सहकारी साखर कारखान्यामार्फत New English School Medium School ही शाळा त्यांनी स्कूल सुरू केली. त्यानंतर कोल्हापूर शहरात स्वर्गीय राजीव गांधी यांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा त्यांनी उभा केलेला आहे. राजीव गांधी जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. केंद्रातील भारतीय जनता पक्षाच्या सरकारविरोधात तसेच वीज दरवाढीविरोधात मोर्चाचं नेतृत्वही त्यांनी केलेलं आहे. ऊसावरील मावा रोगाची नुकसान भरपाई मिळावी यासाठी मोर्चाचं नेतृत्व त्यांनी केलं आहे. वीस वर्ष ते एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन होते. त्यानंतर वीस वर्ष संचालकही होते आणि निवृत्ती खरेदी विक्री संघ त्यांनी करवीर तालुक्यामध्ये स्थापन केलेला असून राजीवजी सहकारी सूतगिरणीचे ते चेअरमन आहेत. त्यानंतर श्रीपद दादा श्रीपतराव दादा सहकारी बँकेचे चेअरमन आणि एकोणीसशे पं ते पंच्याऐंशी ते नव नव्वदला उपाध्यक्ष व नव्याण्णवला अध्यक्ष होते. कोल्हापूर जिल्हाचे मध अध्यक्ष. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार नऊला महाराष्ट्र विधानसभेवर ते निवड झाली होती आणि ऑक्टोबर मा दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची परत फेरनिवड झाली. त्यांचं व्यवसाय शेती, सामाजिक कार्य हे असून त्यांनी सिंगापूर व बँकॉक देशाचा सरकारी खर्चाने अभ्यास दौरा केलेला आहे. मुक्काम पोस्ट सडोली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांचं त्याचं नि निवासस्थान असून त्याचं त्यांचं तेथेच कार्यालय आहे. ते एक आता दोनशे पंच्याहत्तर करवीर या विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार होते तीन लाख चार हजार चार चव्वेचाळीस आणि त्यापैकी मतदान झालं दोन लाख छप्पन हजार चारशे तेरा. एक महत्त्वाची ही आकडेवारी आहे की पुढील निवडणुकीमध्ये ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उपयोगी पडणार आहे. तर दोन लाख छप्पन हजार चारशे तेरा एवढ्या मतदारापैकी पी एन पाटील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला यांना एक लाख पस्तीस हजार सहाशे छप्पन्न म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्याच्यापेक्षा जास्त मतं त्यांना मिळालेले आहेत. आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत शिवसेनेचे चंद्रदीप नरके त्यांना एक लाख ते तेरा हजार चौदा इतकी मतं मिळाली आणि साधारण वीस हजारच्या वीस बावीस हजारच्या मताच्या फरकाने ते निवडून आलेले आहेत, वीस बावीस हजार मताच्या. त्यानंतर दुसरे जे होते वंचित बहुजन आघाडीचे हे डॉक्टर आनंद गुरव त्यांना चार हजार चारशे बारा इतकी मतं मिळाली. त्यानंतर नोटाला हा उमेदवार आणि कोणतेच उमेदवार नको म्हणून एक लाख एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली आणि बहुजन समाज पार्टीच्या बजरंग कृष्ण पाटील यांना सातशे बावन्न इतकी मतं मिळालेली आहेत. आता येथे यांचा विजय पी एन पाटील सरोडीकर यांचा यावेळेस हॅट्रिकचा विजय सहज शक्य आहे, कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला पर्याय नाही आणि शिवसेनेचे दोन भाग झाले. शिवसेनेचे एक एकनाथ शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असे दोन.